तुमचं नाही तपासत, त्यांचं डोळे तपासायचे.
हो, डोळा पण तपासा.
तपासा नाही, आता तपासत नाही, फिरवताना तपास.
ताप आली मॅडम मला.
थांबा दोन मिनिट आणि मी.
मॅडम.
अ पप्पा थांबा दोन.
मॅडम इकडे मध्ये ताप बघा ना अगोदर.
बाई तुम्ही जा, तुम्ही जाते.
हं, माझा चार्जिंग लावला.
थांबा मी दातून दातून आणते. बनवा ना, दात दात तपासायचं ना.
डॉक्टर तपासायत, मग तुम्ही डॉक्टरच हा ना.
मी दात नाही, दाताला बनवते ना.
नाकडे नाकडे रिकाम आहे का बोलवायला?
हो ना, त्यानंच म्हणते, त्यानंच डॉक्टर आहे ना म्हणते आणि त्यांनी म्हणते झोप आहे म्हणा तर झोपू दे आणि ती तुमची बायको
ड्युटी करायला दवाखान्यात मग तुम्ही घरी जाऊन झोपा ना, ड्युटी करूच नका दवाखान्यात. काय गरज आहे तुम्हाला ड्युटी करायची? मग फुकट पैसे घेता का तुम्ही?
मला इथं झोपायचंय.
मॅडम सलाईन लावता का?
पण मग आता माझ्या बायकोचं दुखायला ना, माझ्या बायकोला पहा बरं आता सलाईन गिलाईन सुई गी लावायला लागेल का नाही?
आता मग तिचं जाणं डोळ्याला ना.
गोळ्या आणल्यात म्या किती वेळच्या गोळ्या, मेडिकल सगळं आणून ठेवलं आहे.
ओ बाप्पा आता ना तर आणत जाऊ म्हणून आणत जा. हा तपासता तुमच्या बायकोने इतकं इतकं बरं, तुम्ही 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 जा तुम्ही जात तुम्ही जातच नाही ना.
तपासा आता. जाताच तुम्ही तपासा लवकर तुम्ही. माझ्या बायकोला ताप लय आले पहा.
मग तुम्ही जा
काय म्हणल्या? मी काऊन जाऊ?
तर मग तुम्हाला फोन करते मी.
मग फोन करती माझ्या बायकोला लय ताप आली तर पुन्हा मग
हा जा नाही
नाही माझ्या बायकोला फोन ताप झाले तर मग काय करता? तुमचा दवाखाना काय काम आहे आमच्या?
मी इथं बनवते तुम्हाला.
मला मग मग बोलावून काय फायदा आहे हो? माझ्या बायकोचं आता दुखायला आहे ना.
आता आता मी तपासत नाही ना, तुम्ही जा ना तुमच्या बाई, तुम्ही जा ना.
ब तुम्ही तपासायला म्हणून मी बाहेर जाऊ का?
तुम्ही
अहो ती तर माझी बायको आहे ना, माझ्या बायको वखत मी तपासा असल्या काय अवघड आहे?
जा जाती ना खायला ना.
तिला खायला आणू?
हम्म आणा ना चॉकलेट ते वडापाव आणा जा.
काय आणू खायला? काय आणू पण? वडापाव आणू? बरं.
उठून खा, उठून खा.
हं?
आव ताप आणि तापावर
आली ना ताप?
डोळ्याला काय तिला माहिती मी डॉक्टर आहे.
हो मग तू डॉक्टर आहेस ना तुम्ही.
हो फिरत आणू नका ना
मी कुठं काढवलं व्हिडिओ?
मग आणि असं काय करायला
मॅडम हाताला सुई लाव, हाताला सुई लाव.
अगं मी नुसतं असा मोबाईल हातात धरला आहे आणि मी फक्त बघायलो किती ताप किती मग मिळतं.
सलाईन लावता का मॅडम? मॅडम.
आणि मम्मीच्या फिरवत आला ना मला बोलत आलाय नाही.
बाबा मम्मीचाच काढायला व्हिडिओ, तू काल काढत बसतो मी तुमचा.
हो
तुम्ही डॉक्टर आम्ही तुमचा कशाला व्हिडिओ काढा बाबा?
हो नाते नाते करायचं करायचं ना
मी नाकाडाचा काढत नाही मी. नाकाड डॉक्टर काय रिकामा आहे का त्याची व्हिडिओ काढायला?
मग त्या उशिरात आहे ना.
सांगू नका. माझ्या बायकोला ताप यायला तुम्ही बारा भानगडी लावायला, सुई लावा ना, ते पेशंट मरून जाईल ना तोपर्यंत.
आवाज राते राहणं बनवणार राते राहणं.
हा तो रिकामा नाही सध्या यायला.
आता मी त्याच्यातून तपासते ना. मी नाही रस्ता मला बरोबर माझ्या तुम्हाला त्याच नका देऊ म्हणजे
अहो वा तुम्ही मी काय पैसे घ्या तुम्ही.
इथं देवा.
हां ठेवले बापा, हां घ्या.
आता नका देऊ म्हणजे तुमच्या तुमच्या शितात
मी खिशात ठेवले बस का. आता तर तपासा ना, माझ्या बायकोला तपासा की हो.
ठेवा. पैसे परेशान करू नका. तपास आहे ना,
तपासा बरं,
तपास आहे ना.
परेशान करू नका. तपासा आहे, पैसे घ्यायला का फुकट थोडं तपासायला तुम्ही.
कुठं करायचं? आमची आमची बात तशीच चालू होती.
हो
हो होय, तुम्हाला पाहिजे ते.
चहा आम्ही तिनं चहा पिला नाही, बिस्किट खाल्ले नाही तर तिला ताप यायले मरणाची, आणि तुम्ही तपासाय ना. सो एक सगळ्या सलाईन गेला, सुई गी लावा ना,
थांबा, मी बस बिस्ती चालते.
सुई सुई लावा सुई.
बिस्ती थांबता उठता बिस्ती.
सलानाचे पैसे देऊन टाकतो मावशी. लावा मॅडम तुम्ही सुई लावा बरं अगोदर.
आम्ही
सुई लावा मॅडम, सुई लावा बरं.
आम्ही आता आता द्या बिस्ती.
लावली का? हां सलाईन गेला संपू देता का मॅडम दवाखान्याच्या बाहेर जाऊ दे.
आवाज दोन हजार रुपये द्या.
दोन हजार हे घ्या, दोन हजार
म्हणजे तपास तपासत नाही.
बापा देतो बापा, दोन हजार हे घ्या, दोन हजार आता बस का.
आव तर तुमच्या शेतात तवा मग मी घेते.
बरं सु सुई लावा सुई.
कोण नावाची तास नाही नावाची, पण नावाची तपास आणलं.
तपासल्यावर डोकं बी तपासता का तुम्ही? बरं.
डोळे तिचा डोळा दुखता नाही ना, डोळ्यानं तपासत नाही,
डोळा दुखायला का? बरं.
नात्याला तपासत नाही.
तपासत नाही?
नाही, मी तपासते.
बरं.
इथं नात्यालाच नाही.
हं, नाकडे नाही इथं, त्याच्या दवाखान्यात असेल ना ते, इथं कशाला येईल?
मॅडम तुम्ही कोण्या गावच्या?
आम्ही संध्याकाळच्या
हं? शेनगावच्या का? बरं.
आणि आमच्या गावाचं नाव सांगू का?
हं. सांगा.
शेंद्याव.
बरं बरं.
तुमच्या
आमच्या हिंगोली.
तुमच्या नाव द्यायचं
अनिल.
मॅडम तुम्ही बारा कुठाने नवऱ्याचे नाव विचारा असून माझ्या बायकोची ट्रीटमेंट करा की हो लवकर.
अहो तुमच्या बायकोची विचार मी
हो माझ्याच बायकोचे विचार आहे तुम्ही माहिती आहे, पण तुम्ही ते आगाऊ ट्रीटमेंट करू नका, ते आगाऊ बोल नका ना तुम्ही. तुम्ही तुम्ही ते काय ते म्हणता काय टेटस्कोप तुम्ही तोंडात घालायला आणि ते आणि तुमचं काय आहे का नाही ते तपासायचं ते
तपासते ना मी.
केव्हा तपासता तुम्ही?
अहो मी मॅडम आहे ना, तुम्हाला काय बोलायचं वाटते मी मॅडम आहे म्हणून.
बापा तुम्हीच मॅडम हा, मी म्हणतो तुम्हीच मॅडम हा, पण तपासा असं म्हणालो, सुई लावा, सलाईन लावा.
अहो मी थकते नाही मा थकते नाही मी थकते मी.
बरं
तुम्हाला काय बोलायचं वाटते मी सुई नावाने नाही तर मी तपासणार नाही आता तपासणार नाही.
तपासा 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 बापा. आता दवाखान्यात आल्यावर तुमच्या पुढं काय चालतं आहे आम्हाला, तुम्ही जितकं मला तितकंच करावं लागतंय.
आवाज तुम्ही तितका म्हणता आता सुई नावाची असते.
हो हो सुई नावा म्हणालो मग आम्ही कुठं काय म्हणालो तुम्हाला मॅडम?
मॅडम आहे का मी? मी मॅडम आहे ना मी मम्मी ते ही
मॅडम लय डोकं दुखायले आणि ताप पण यायले. गोळ्या देता का पहिले?
तुमचा नवरा इथंच आहे.
ते माझं लय दुखायले म्हणून थांबले का?
जा जा मेरीतून डोळ्याला
मेडिकलमधून गोळ्या आणू?
आणा का
हां धरा गोळ्या.
चला होता तुम्ही तुम्ही जा ना.
मी द्यावा का? हे धरा गोळे खा, उठा कारभारीण बाई. खाल्ले गोळ्या.
मॅडम ताप कधी बरी होईल माझी?
तती तती होती जुनं तती तती तर ते छाती साती व्हायली ते ती छाती साती व्हायली तर हा ते छाती मी काढते, मी दुखून देते तुम्हाला तुम्हाला तपासून देते छाती.
हं? छातीसारखी व्हायली का? बस छाती तपासून देता का?
हो मग तुम्हाला तुमची बा तुमच्या पाठींचा साजवायने तर मी मी तपासून करून देते.
तपासण्या करून देता का? मॅडम मला फक्त आता तापच आली थोडी, तापच कमी करा.
तापस थोडी होईना ते तुम्ही एक काम करा, मी तपासाते तुम्हाला तपासा ना मी.
हं. हं.
होय तर तुमचा नवरा इथंच आहे ना?
मॅडम नाही बाहेर बसलेत ना ते.
नाही इथंच येतो.
बरं. ते मग ताप आलीत म्हणून बसले ना.
उद्या तिने वडा पाव द्या.
वडापाव आणू?
हो आणा जा म्हणा जा.
मॅडम
घ्या हो बापा मॅडम, खाऊ घाला तुमच्याच हातानं.
चला बसा बसा ना.
ताप आली, बसा वाटण झालं मॅडम मला आता उठून.
अगं बसा ना राहायचं.
स्वीट नाही लागली मी.
सुई कधी लावता मॅडम?
आ- आता उठता म्हणवते, इथंच ठेवते मी म्हणता.
बर.
थरी जाता मी.
बर.
झोपा.
हातात सुई लावता का मॅडम? का चला इंजेक्शन देता?
म्हणून आता तू तू म्हणता आता.